भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आज साऱ्या विश्वात पुतळे आहेत. मोठमोठ्या पुतळ्यांचे अनावरण होत आहे. आपल्याला माहितीच असेल, जगात सर्वात जास्त पुतळे कुठल्या महापुरुषाचे असतील तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहेत. यावरून आपल्याला पुतळ्यांच्या बाबतीत नक्कीच प्रश्न पडला असेल की बाबासाहेबांचा सर्वात पहिला पुतळा कोठे उभारला असेल व कोणी उभारला असेल, तेच आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर बघूया. जगात बाबासाहेबांचा दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत सर्वात मोठा पुतळा म्हणजे भारतातील तेलंगणाची राजधानी हैदराबादमध्ये दिनांक चौदा एप्रिल दोन हजार तेवीसला बाबासाहेबांच्या पुतळ्याचे अनावरण झाले. त्याची उंची एकशे पंच्याहत्तर फूट आहे. भारताच्या बाहेर सर्वात उंच बाबासाहेबांचा पुतळा असेल तर तो म्हणजे अमेरिकेतील मेरीलँड या राज्यातील अकोकी शहरात आहे. त्याला स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी या नावाने ओळखतात. त्याची उंची एकोणीस फूट आहे व त्याचे अनावरण दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला करण्यात आले. आणि आजच्या दिवसापर्यंत डॉक्टर बाबासाहेबांचा जगातील सर्वात उंच पुतळा हा भारतातील आंध्र प्रदेशात विजयवाडा येथे आहे. त्याचे अनावरण दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसला झाले. त्याची उंची दोनशे सहा फूट इतकी आहे व त्याला स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस या नावाने ओळखतात. मग आपल्या सर्वांना काहीतरी प्रश्न पडला असणार की बाबासाहेबांचा सर्वात पहिला पुतळा कुठला असेल, तर तो म्हणजे कोल्हापुरातील बिंदू चौकमधील बाबासाहेबांचा अर्धाकृती पुतळा. तर आपल्याला माहिती आहे का पुतळा कुणी उभारला असेल? तो म्हणजे भाई माधवराव बागल या मराठा सामाजिक कार्यकर्त्याने. दिनांक नऊ डिसेंबर एकोणीसशे पन्नास साली बाबासाहेब जिवंत असतानाच त्यांचा अर्धाकृती पुतळा उभारला होता. त्याचे मुख्य कारण म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांची व कार्याची तेव्हाच्या व पुढील येणाऱ्या पिढीतील मुलामुलींना स्फूर्ती मिळावी म्हणून बाबासाहेबांच्या पुतळ्याबरोबरच त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांचाही पुतळा उभारला. मग आता तुम्हाला हा नक्कीच प्रश्न पडेल की हे भाई माधवराव बागल आहेत कोण, ते पण मराठा समाजाचे. भाई माधवराव बागल यांचा जन्म कोल्हापूर या ठिकाणी अठ्ठावीस मे अठराशे पंच्याण्णव साली झाला. त्यांचे वडील खंडेराव बागल हे राजर्षी शाहू महाराजांच्या राज्यात महसूल खात्यात अधिकारी व नामवंत वकील होते. तसेच त्यांचे वडील सत्यशोधक समाजाचे सक्रिय कार्यकर्ते होते. म्हणून सत्यशोधक विचारांचा व शाहू महाराज यांच्या विचारांचा त्यांच्यावर लहानपणापासूनच प्रभाव होता. पुढे जाऊन जातीव्यवस्था नष्ट व्हावी, समता प्रस्थापित व्हावी यासाठी माधवराव बागल यांनी समाजात उतरून काम केले. अस्पृश्यता हा मानवतेवरील मोठा कलंक आहे ही त्यांची भूमिका होती. ते एक स्वतंत्र सेनानी व राजकीय कार्यकर्ते सुद्धा होते. क्रांतिकारक विचाराने त्यांनी जातीभेद विरुद्ध अंधश्रद्धा, अज्ञान, कर्मकांड याविरुद्ध बुलंद आवाज उठवला होता. भाई माधवराव बागल यांना नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मोठे कौतुक व अभिमान वाटायचा. भाई माधवराव बागल हे पुतळा समितीचे अध्यक्ष होते. डॉक्टर बाबासाहेब यांच्या कार्याचे व विचाराने ते प्रभावित झाले होते. आंबेडकरांपासून तरुण मुलामुलींना सतत स्फूर्ती मिळावी हा त्यांचा उद्देश होता. यासाठी त्यांनी तत्कालीन नगराध्यक्ष दमा साळोखे यांच्या प्रमुख उपस्थितीत व हजारो लोकांच्या उपस्थितीत दिनांक नऊ डिसेंबर एकोणीसशे पन्नास साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांचा अर्धाकृती पुतळा उभारला. यात सर्वात चांगली गोष्ट म्हणजे त्यांनी पुतळ्याचे अनावरण कुठल्याही मोठ्या माणसाच्या व स्वतःच्या हस्ते न करता दोन सामान्य माणसांच्या हस्ते पुतळ्याचे अनावरण केले आणि हाच पुतळा बाबासाहेबांचा जगातील पहिला पुतळा आहे. पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे बावन्न साली राजाराम महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनासाठी कोल्हापूरला आले होते. तेव्हा त्यांनी स्वतः हा पुतळा पाहिला होता. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे साठ रोजी या चौकात दोन्ही पुतळ्यांच्या मध्यभागी हुतात्मा स्तंभ उभारण्यात आला, ज्यावर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील वीस हुतात्म्यांची नावे कोरली आहेत. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला क्लिक करा. धन्यवाद.